नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण थंडगार असे कैरीचेपन्हे बनवतोय. यामुळे शरीराला थंडावा मिळतो आणि जर हे पन्हे आपण एकदाच बनवून ठेवले तर याचा आपण दोन ते तीन महिने वापर करून छान असं पन्हं बनवू शकतो. यापासून अगदी मिनिटभरातच छान असं पन्हं तयार होतं. यामुळे शरीर अगदी थंडगार होते, मन अगदी तृप्त होते. यामध्ये आपण अजिबात साखरेचा वापर केलेला नाही, त्यामुळे शरीरासाठी हे अतिशय पौष्टिक आहे आणि करायलाही अगदी सोपं आणि अगदी कमी वेळात तयार होते. पन्हं करण्यासाठी इथं मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही घेऊ शकता. यामध्ये इतर कैऱ्यांपेक्षा आंबटपणा थोडासा कमी असतो. आता ही कैरी आपण स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घेतलेली आहे. आता आपण या कैरीची साल पूर्णपणे काढून टाकणार आहोत आणि हा वरील देठाकडील भागसुद्धा पहिल्यांदा आपण काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण पूर्णपणे ही साल काढून घेतलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता, अशा प्रकारे पूर्णपणे ही कैरीची साल काढून घ्यायची. सालीमध्ये थोडासा कडवट तुरटपणा असतो. जर कैरी आपण तशीच सालीसकट शिजवली तर सालीचा थोडासा कडवट तुरटपणा पन्ह्यामध्ये उतरतो, त्यामुळे त्यामुळे कैरीची पूर्णपणे साल काढूनच आपण याच्या छान अशा बारीक फोडी करून घेऊयात. तर इथं पहा, पूर्णपणे आपण कैरीची साल काढून घेतलेली आहे, पण ही साल आपण फेकून न देता चटणी करण्यासाठी वापरू शकतो. इथं पहा, कैरीची साल पूर्णपणे काढून घेतल्यानंतर मग आपण याच्या बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत की ज्यामुळे आपल्याला या फोडी अगदी व्यवस्थित अशा शिजवता येतील. या कैरीच्या फोडी आपण या डब्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि याला आपण आता कुकरमध्ये दोन शिट्या करून घेऊया की ज्यामुळे आपली कैरी अगदी व्यवस्थित शिजेल. तर इथं पहा, कैरीच्या फोडी आपण दोन शिट्या देऊन छान असे शिजवून घेतलेले आहेत. तो डबा थोडासा छोटा होता, आपण आता यामध्ये इतर पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे या मोठ्या डब्यामध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. तर इथं पहा, छान अशा अगदी व्यवस्थित अशी ही कैरी शिजलेली आहे. तर इथं पहा, शिजलेल्या कैरीमध्ये आपण आता गूळ घालून घेणार आहोत. तर इथं मी जेवढी कैरी आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे. तुम्ही अर्धा गूळ आणि अर्धी साखर घेतली तरीही चालेल आणि जेवढी कैरी आहे तेवढाच इथं गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला यापेक्षा जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही गुळाचे प्रमाण वाढवू शकता किंवा यापेक्षा देखील कमी गोड पाहिजे असेल तर गुळाचे प्रमाण कमी देखील करू शकता. आपल्या आवडीनुसार इथं गुळाचा किंवा गोडाचा वापर करायचा आहे. तर जितकं शक्य आहे तितका हा गूळ या कैरीच्या फोडींमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गूळ या कैरीच्या फोडींमध्ये मिक्स व्हायला, एकजीव व्हायला थोडासा वेळ लागेल, त्यामुळे आपण काय करायचं आहे की आपण हे जितकं शक्य आहे तितकंच मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला छान असं मिक्सरमध्ये स्मूथ अशी याची पेस्ट करून घेणार आहोत.
तर इथं पहा, जितकं शक्य आहे तितका आपण गूळ कैरीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण एक चमचाभर चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आठ ते नऊ केशर काड्या घातलेल्या आहेत. केशर घातल्यामुळे या पन्ह्याला रंग अतिशय सुंदर सुरेख असा येतो, त्यामुळे पन्ह्यामध्ये केशर आवर्जून घालावं. केशरमुळे रंग तर सुरेख येतोच, पण स्वादही अप्रतिम असा येतो. आता या मिश्रणामध्ये हे सगळे जिन्नस घालून आपण मिक्सरमध्ये याची छान स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर इथं पहा, अगदी स्मूथ अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. हे पदार्थ मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे एकतर गूळ छान असा विरघळला जातो. तर इथं पहा, हे पन्हं आपण मिक्सरमध्ये छान असं वाटून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये छान असं हे फिरवून घेतल्यामुळे काय होतं, गूळ तर एकसारखा छान असा विरघळला जातो, इतर पदार्थांचा स्वाद एकसारखा पन्ह्यामध्ये पूर्णपणे मिक्स होतो आणि इथं पाहू तुम्ही पाहू शकता एकसारखा रंग देखील छान असा पन्ह्याला आलेला आहे. केशरमुळे अतिशय सुरेख सुंदर असा हा रंग आलेला आहे आणि वेलचीचा स्वाद देखील एकसारखा पूर्णपणे छान असा पन्ह्यामध्ये उतरतो. तर अशा प्रकारे आपलं हे पन्हं तयार झालेलं आहे. हे आपण अगदी दोन ते तीन महिने छान असं हवाबंद डब्यात ठेवून वापरू शकतो आणि याला केशरमुळे किंवा गुळामुळे अतिशय सुंदर सुरेख असा रंग आलेला आहे आणि गूळ घातल्यामुळे याची पौष्टिकता अजून देखील वाढलेली आहे आणि अगदी आपल्या शरीराला छान असा थंडावा यामुळे मिळतो. तर आणि अगदी आयत्या वेळी याचं पन्हं कसं तयार करायचं ते आता आपण पाहूया. त्याआधी अशा प्रकारच्या हवाबंद डब्यामध्ये याला आपण दोन ते तीन महिने छान असं स्टोअर करून ठेवू शकतो. अशा पद्धतीने अगदी घट्ट झाकण लावून हे दोन ते तीन महिने आरामात टिकतं. इथं पहा, ज्यावेळी आपण पन्हं करू तेव्हा ग्लासमध्ये पहिल्यांदा एक ते दीड चमचे हे पन्हं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थंडगार असं पाणी यामध्ये ओतून हे छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान असं अगदी एक पंचवीस ते तीस सेकंद आपण ह्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी घातल्यानंतर हे छान असं डायल्यूट होईल आणि मस्त असं छान अगदी चवीला अप्रतिम असं आपलं पन्हं तयार होईल. तर इथं पहा, एक मिनिटभर छान असं आपण हे ढवळून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये पन्हं छान असं मिक्स झालेलं आहे. थंडगार असं पन्हं आपलं तयार झालेलं आहे. आता यावर आपण गार्निशिंगसाठी थोडीशी पुदिन्याची पानं घालूयात आणि पाच सहा केशर काड्या घालून छान थंडगार असं कैरीचं पन्हं सर्व करूयात. अशा प्रकारे उन्हाळ्यात शरीराचा दाह कमी करून शरीराला छान असा थंडावा देणारं आपलं एक मिनिटभरातच तयार होणारं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. हे प्यायल्याने एक मिनिटभरातच मन असं अगदी तृप्त होईल, मनाला छान प्रसन्न वाटेल, उत्साही वाटेल, त्यामुळे उन्हापासून नक्कीच बचाव होईल. अशा प्रकारे कैरीचं पन्हं तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.